नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी आपल्याला अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की अंगणवाडी सुपरवायझर भरतीसाठीची सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे या ठिकाणी आलेली आहे. किती सेकंड रिस्पॉन्स शीट या ठिकाणी आलेली आहे. ज्यांनी या ठिकाणी आपला पहिला स्कोअर बघितला असेल किंवा नसेल बघितला तरी काही टेन्शन नाही, तुम्ही या ठिकाणी तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे ती या ठिकाणी लॉग इन करून डाउनलोड करू शकता. इथं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, इथं पासवर्ड टाकायचा आणि हे आकडे या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहेत. लक्षात ठेवा, या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केलं की तुमचं त्या ठिकाणी रिस्पॉन्स शीट डाउनलोड होणार आहे. आता ज्या ठिकाणी ज्यांना काही प्रॉब्लेम आला असेल त्यांनी या नंबरवर काय करायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. ज्यांना लिंक नसेल, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि तरी तुम्हाला त्या ठिकाणी लिंक दिसत नसेल तर या नंबरवर तुम्ही सुपरवायझर लिंक पाठवा असा मला मेसेज करा. तसंच या ठिकाणी OOAcademy तर्फे आपली मुंबई मनपासाठी नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे. तसंच अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत भरतीसाठी आता जाहिरात येत आहे. फॉर्म भरायची प्रक्रिया साधारणतः 2-3 दिवसात सुरू होणार आहे. तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन बॅच आपली स्टार्ट झालेली आहे. पटापट 9545818303 या नंबरवर व्हॉट्सअप करून पटपट पटपट बॅच जॉईन करून घ्या. ग्रामीणसाठी जाहिरात जी आहे ती येणार आहे, मात्र तिला काही क्षणाचा वेळ आहे. त्यामुळे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि प्रत्येकाने आपापले जे मार्क्स आहेत ते युट्यूबवर कमेंट करायचे आहेत किंवा युट्यूबला तुम्ही कमेंट नाही करू शकले तरी चालतात, या नंबरवर कमेंट करा, जेणेकरून आपण एक अंदाजित कट ऑफ काढू आणि त्या कट ऑफनुसार कोणाचं सिलेक्शन कसं होईल ते त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला मला कळण्यासाठी की नेमकं काय काय स्कोर आहे त्यासाठी अतिशय आवश्यक आहे. आपली जी अंतर्गतसाठी बॅच सुरू होतात त्यामध्ये लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड लेक्चर, तुमच्या सोयीनुसार लेक्चर बघू शकतात आणि ज्यांचं शेवटचा चान्स आहे आणि ज्यांना खरंच सुपरवायझर व्हायचं आहे अशांसाठी पर्सनल गायडन्सची आपली मेंटरशिप बॅच सुद्धा सुरू होत आहे. काय होत आहे? पर्सनल मेंटरशिप बॅच, जेणेकरून तुम्हाला माहित आहे आता जे लोक कास्टमध्ये होते आता कास्ट रिझर्वेशन अंतर्गत साठी नाही, सगळ्यांना या ठिकाणी ओपन मधून सगळं रिझर्वेशन असल्यामुळे तुमचा अगोदर जो अभ्यास होता तो कास्टनुसार होता. आता तुम्हाला ओपनच्या लोकांना फाईट द्यायची आहे, त्यामुळे तुम्हाला बॅचेस जॉईन करणं आवश्यक आहे. अन्यथा तुम्ही मागचे जे आहे ते मागेच राहून जासाल. नंतर म्हणसाल सरांनी सांगितलं नाही. मला अनुभव आहे की रिझर्वेशन वाल्याचा विचारच थोडाफार कमी असतो, त्याला माहित असते आपल्याला काही जास्त मार्क पाहिजेत नाही, तो बिनधास्त असतो. परंतु आता रिझर्वेशन नाही, त्यामुळे तुमचं सिलेक्शन होणार आहे. दुसरी गोष्ट की पहिल्या वेळेस कसं होतं, आता जे ओपन मध्ये आहेत किंवा EWS आहेत त्यांना माहित आहे जास्त मार्क पाहिजेत, पण त्यांनी सुद्धा अजून जोराची तयारी सुरू करायची आहे. त्याचं कारण असं आहे की पहिले तुम्हाला माहित होतं कास्टवाले खालीच राहतात, त्यामुळे स्पर्धा नसते, पण आता कास्टवाले सुद्धा वरच्या जागा तुमच्या घेऊन जातील. त्यामुळे सगळ्यांनी पटापट अभ्यास करायचा आहे. ICDSच्या नोट्स टेस्ट सिरीज ॲपवर दिलेल्या आहेत. नवीन अंतर्गत भरतीसाठी टेस्ट सिरीज ॲपवर टाकलेल्या आहेत, त्या तुम्ही सोडवू शकता, घरपोच नोट्स मागवू शकता, कमीत कमी टायमात जास्तीत जास्त अभ्यास आणि बॅच सुद्धा जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहेत, कधीही बघू शकता.
जुन्या प्रश्नपत्रिका सुद्धा सोडवून घेतलेल्या आहेत, आता झालेले प्रश्नपत्रिका घेतलेले आहेत आणि ICDSच्या प्रत्येक टॉपिक आणि टॉपिकचा अभ्यास आपण घेतलेला आहे. प्रत्येक ICDSची योजना आणि योजनेचा अभ्यास आपण घेतलेला आहे. तर येथे मी थांबतो आणि प्रत्येकाने आपले नंबर मार्क्स कमेंट करायचे आहेत. Thank you, धन्यवाद, जय हिंद, जय Maharashtra, best of luck.